मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Tapovan येथे हट्टी धोरण घेणारे girish mahajan मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Tapovan Tapovan येथे हट्टी धोरण घेणारे girish mahajan मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
वृक्षतोड्या महाजनचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वृक्षतोड्या महाजनचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नाशिकच्या तपोवनाला बीडकरांचा
जाहीर पाठिंबा.
आज या ठिकाणी खंडेश्वरी माळावरती आम्ही सर्व वृक्षप्रेमी बीड जिल्ह्यातील या ठिकाणी निषेध करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत की तपोवनातील झाडं तोडली जाऊ नयेत. त्याचं कारण असं आहे की झाडं मोठी होण्यासाठी पन्नास वर्ष शंभर वर्ष लागतात, अनेक वर्ष त्यामध्ये जातात आणि तोडण्यासाठी आपल्याला काही तास लागतात. आता सांगायचा मुद्दा या ठिकाणी एवढाच आहे की तपोवनाच्या ठिकाणी आता अलीकडे त्याला sadhugram म्हणायला लागले बघा, तर त्या ठिकाणी जे झाडं तोडणार आहेत ते कशासाठी तोडायचे, त्या ठिकाणी जे काही साधू संन्यासी वगैरे येणार आहेत. तर आता साधू आणि संन्याशांच्या आखाड्यांनी तिथली झाडं तोडा आणि आम्हाला जागा द्या अशी कुठं मागणी केलेली आहे का? अजिबात नाही. मग हे मनानेच सरकार स्वतः सगळं करायला लागले किंवा साधू म्हणतच नाहीत ना झाडू तोडा म्हणून आम्हाला जागा द्या म्हणून. सा आता दुसरा प्रश्न आहे की kumbhamela बारा वर्षांनी होतो, बारा वर्षांनी झाल्यानंतर काय बारा महिने kumbhamela चालत नाही, पंधरा दिवस चालतो, महिनाभर चालतो. मग त्यासाठी तुम्ही पन्नास वर्षाची शंभर वर्षाची झाडं तुमच्या एक महिन्यासाठी तोडायला लागले, हा कुठला न्याय? की म्हणजे तिथं झाडांचं आयुष्य बर्बाद करायला लागले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक परिसराची, प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक जिल्ह्याची स्थानिक स्वतःची एक जे जैवविविधता असते आणि ती जैवविविधता ही सगळ्यात महत्त्वाची असते त्या ठिकाणच्या जीवजंतूंसाठी. ती जैवविविधता एकदा नष्ट झाली की पुन्हा त्या ठिकाणी दुसरी झाडं आणून उपयोग नाही. आता girish महाजनांचा बातमी आली की ते म्हटले हैदराबादहून झाडं आणू. आता हैदराबादचे झाडं नाशिकला लावायची गरज काय? नाशिकमध्ये स्थानिक वृक्षांच्या नर्सऱ्या काही कमी आहेत का? अहो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नर्सऱ्या नर नाशिकमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत. म्हणजे तिथं नर्सऱ्या असताना, तिथं झाडं उपलब्ध असताना हे चालले हैदराबादला का? तर नुसते तिथून झाडं आणण्यासाठी पुन्हा कोट्यावधी रुपये खर्च होतील. थोडक्यात सांगायचा प्रश्न असा आहे की आपल्यासाठी झाड हे जरी देव असलं, आपल्यासाठी हे झाड जरी संरक्षक असलं, आपल्यासाठी झाड हे या पंचमहाभूताचं प्रतीक जरी असलं तरी पुढाऱ्यांसाठी हे झाड हे पैशाचं झाड आहे. कारण ह्या लोकांना पैशाची झाडं महत्त्वाची आहेत, माणसाची झाडं, माणसांना संरक्षण देणारी, जीवसृष्टीला संरक्षण देणारी झाडं महत्त्वाची नाहीत. कारण ह्यांना आज पैशाची झाडं लावायची सवय लागलेली आहे, अशी चालती बोलती झाडं लावायची त्यांना सवय नाही. आणि म्हणून एवढंच या ठिकाणी मी सांगतो की त्या ठिकाणची झाडं तोडू नका. अनेकदा आपण काय करतो, पर्यायी व्यवस्था म्हणून दोन किलोमीटरवर, तीन किलो किलोमीटरवरती त्यांच्या आखाड्यासाठी आपल्याला बांधता येऊ शकतात ना, त्या ठिकाणी मांडता येऊ शकतात. त्या ठिकाणून तुम्ही महिना पंधरा दिवसासाठी शासकीय वाहनं लावा, तिथून साधू त्या तीर्थावरती घेऊन जा, ही पर्यायी व्यवस्था आहे ना. पण त्याच ठिकाणी पाहिजे हा कुठला न्याय? बरोबर आहे का नाही? जत्रेला सुद्धा आपल्याला जर जागा कमी पडली तर आपण जत्रा थोडीशी बाजूला सारखं भरवतो. आणि.
इथं तर kumbhamela आहे ना, तुमच्याकडे अनेक जागा आहे, शेतकऱ्यांना त्याचे मोबदला द्या, शेतकरी जमिनी खाली करून देतात तुमच्या देवाधर्मासाठी. तर एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे आणि या ठिकाणी मी या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि Sayaji Shinde आणि प्रॉपरच्या नाशिकमधल्या सगळ्या वृक्षप्रेमींना या बीड जिल्ह्याच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
माझा नाशिकच्या तपोवनासाठी जाहीर निषेध आहे. मी थोडक्यात हे सांगतो की वृक्ष रोड तोड तर थांबलीच पाहिजे आणि नवीन जे लागवड आपण करायला लागलो त्याला कसं जास्तीत जास्त प्रत्येक वृक्षप्रेमीने प्रशासनाने थोडं झाडं लावात पण ते जपावत. आपल्या लेकरासारखे झाडं जपणं ही खूप महत्त्वाची गरज आहे. नुसतं दाखवून का उपयोग नाही की तुम्ही इतके झाडं लावला, शासन झाडं लावतंय, काही निसर्गप्रेमी पण झाडं जपतात, कायमस्वरूपी ते जपणं खूप महत्त्वाची गरज आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
बीड जिल्ह्यातील वृक्षप्रेमी सगळे मिळून इथं आंदोलन चालू केलेलं आहे डॉक्टर गणेश ढवळे यांच्या माध्यमातून. तर ही महाराष्ट्र शासनाने जी जनतेची दिशाभूल केलेली की झाडं ला झाडे लावा झाडे जगवा ही एक घोषणा आहे, ती फसवी आहे. तर ह्याचं एक ताजं उदाहरण म्हणून प्रत्यक्षात बीड वृक्षप्रेमी प्रत्यक्षित प्रॅक्टिकली आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी झाडं लावलेलं आहे. त्या झाडाची परिस्थिती काय आहे आणि ही झाडं लावून कमीत कमी दोन ते तीन महिने झालेले आहेत, तरी ही अशी परिस्थिती इथल्या कुठल्याही प्रशासनाने साधं त्याला एक तांबेभर पाणीसुद्धा ओतलेलं नाही. जर पाणी ओतलेलं जर असतं तर कमीत कमी एक कमीत कमी एक झाडाला पाणी फुटलेली असती. तर ही फक्त जी जमिनीमध्ये पाणी त्याच्यावर आताशी फक्त काड्या उभ्या आहेत आणि की एक महिना आला तर ही सगळी काडी पण राहणार नाही. पण दुसरी गोष्ट, जसं ही महाराष्ट्र शासन सरकार फक्त ही तिजोरीतून पैसा कसा काढायचा आणि जनतेच्या हिताचा पैसा, कराचा पैसा कसा काढायचा आणि कसं आपल्या घरात तिजोरी भरायची आणि आपल्या लेकरा बाळा नातवाला कशी ठेवायची हे फक्त धोरण राबवित आहे. कारण का एकच सांगायचं आहे, जर झाडं जगवायची असती ही करायचं असतं तर आज आपल्याला इथं तीन ते चार वन विभागाचे अधिकारी इथं उपलब्ध दिसले असते, इथं पाणीचे टँकर दिसले असते किंवा सगळी योजना दिसली असती. ही ही करायचं नाही, फक्त दरवर्षी झाडं लावायची आणि दरवर्षी झाडं त्या तिजोरीतून पैसा काढायचा आणि स्वतःच्या खिशात घालायचं. एक उत्तम उदाहरण म्हणून सांगतो, आम्हीच ह्याच पद्धतीनं गेल्या वर्षी आम्ही बिंदुसार धरणाच्या खाली कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून झाडं लागवड केली होती, आठ ते नऊ किलोमीटर झाडं लागवड केली होती, आम्ही आंदोलन केलं होते. ह्याच दृष्टिकोनातून त्याचे व्हिडिओ पण आम्ही टाकू शकतो की तर ती झाडं म्हणजे कुठल्या तरी एका संस्थेनं आम्हाला उडवडीची उत्तरं दिले की संस्थेनं लागवड केली, संस्थेने केली असती. पण आज ही परिस्थिती शासनानं स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी इथं झाडाचं संगोपन करण्यासाठी जी जिम्मेदारी ज्याच्यावर दिली होती त्याच्यावर काय कारवाई करणार आहेत हे आम्ही रीतसर कलेक्टरमार्फत मुख्यमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांनी देणारच आहोत. पण यांचं तेहतीस कोटी झाडं लावून तीस कोटी झाडं लावून ही फक्त भूमिका जी आहे ती फसवी ही एवढंच फक्त. आणि बीडची जी वस वृक्षप्रेमी जी जनता आहे ती सयाजी शिंदेच्या सोबत आहेत, एवढं बोलतो आणि थांबतो.